सोयरे या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सध्या मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहे. आचारसंहितेचं आचारसंहिता सुद्धा लागू झाली आहे. असे असताना सुद्धा मनोज जरांगे पाटील हे आपल्या आंदोलनावरती ठाम आहे. या दरम्यान बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथे त्यांची एक बैठक त्यांनी आयोजित केली होती, परंतु या बैठकीला पोलिसांनी परवानगी नाकारली होती. पोलिसांनी सांगितलं की आचारसंहितेचं कारण पोलिसांनी पुढे केलं होतं. मग संयोजकांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर न्यायालयाला आपली बाजू समजावून सांगितली की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती आमच्या गदा येत आहे, गदा येत आहे आणि या अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठेतरी पायमल्ली होत आहे, म्हणून न्यायालयाने तत्काळ परवानगी संयोजकांना दिली आहे. आणि ती देत असताना त्यामध्ये काही अटी शर्ती सुद्धा लादलेल्या आहे. त्या अटी शर्तीमध्ये कुठेही प्रक्षोभक असं बोलू नये किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करू नये किंवा आचारसंहितेचा कुठेही भंग होणार नाही अशा प्रकारच्या काही अटी त्यामध्ये लादलेल्या आहे असं आता समोर येत आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचा कायमच असा आरोप राहिलेला आहे की सरकार आमचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे. वेळोवेळी अनेक अडचणी आंदोलनामध्ये सरकारने उभ्या केल्या आहे आणि प्रत्येक वेळेस आंदोलन कसं थांबावं याचा प्रयत्न सरकारतर्फे करण्यात येत आहे, परंतु आम्ही आमच्या मागण्यांवरती ठाम असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी आज एका पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या गाडीमध्ये त्यांचा जो ताफा आहे त्या गाड्यां गाड्यांचा त्या गाड्यांचे नंबर ट्रेस करून त्या गाडी मालकांना सुद्धा बोलवण्यात येत आहे, त्यांना पोलीस फोन करत आहे आणि या ना त्या कारणातून आमच्या आंदोलनामध्ये कसा व्यत्यय निर्माण होईल अशा प्रकारचा प्रयत्न केला जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि या सर्वात ते बोलताना असं म्हणतात की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल यांचा सुद्धा ते वारंवार उल्लेख आपल्या बोलण्यातून करताना आपल्याला दिसत आहे. या मनोज जरांगे पाटील यांचा सर्व जो रोख आहे तो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपल्याला दिसतोय, तसेच मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा आहे, कारण मुख्यमंत्री यांनी जी अधिसूचना काढली तिची अंमलबजावणी करण्याची मागणी मनोज जरांगे पाटील करत आहे. आता आचारसंहिता सुरू झालेली आहे आणि आचारसंहिता सुरू झाल्यानंतर लवकरच निवडणुका सुद्धा होणार आहे आणि आचारसंहितेमध्ये सरकारला कुठलाही निर्णय घेता येत नाही. कुठलाही निर्णय न घेता आल्या कारणाने मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी लागून लावून धरली होती त्या मागणीचं पुढे काय होणार, मग ती आता लागू होईल का, असे अनेक प्रश्न समोर येत आहे. परंतु या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांना जर म्हटलं तर ते असे म्हणतात की निवडणुका येतील, निवडणुका जातील, माझं आंदोलन सुरू राहील जोपर्यंत माझी मागणी मान्य होत नाही, असं सुरू असणार आहे. अनेक दिवसापासून आपण मनोज जरांगे पाटील यांच्या बोलण्यातून गनिमी कावा हा शब्द ऐकत आहोत आणि गनिमी कावाच्या माध्यमातूनच प्रत्येक गावातून दोन दोन उमेदवार लोकसभेसाठी उभे करायचे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे आणि त्याला आता त्यांनी दुजोरा सुद्धा देत आहे. सुरुवातीला आपण असं ऐकलं की मनोज जरांगे पाटील यांना आपण विचारलं असता की त्यांनी या गोष्टीला ते समर्थन देतात का, त्यांचं असं म्हणणं की सर्व समाज हा माझा मायबाप आहे आणि समाजाने जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे आणि परंतु मी या दोन दोन उमेदवार प्रत्येक गावातून उभे करायला मी पूर्णपणे याला समर्थन देत नाही आहे आणि याचा विरोध सुद्धा करत नाही. समाजाने जी निर्णय घेतला तो सर्वांना मान्य असेल. एका अर्थाने मनोज जरांगे पाटील यांनी या निर्णयाला पाठिंबाच दिल्याचं आपलं लक्षात येतं. परंतु यामुळे होणार काय आहे की निवडणूक आयोगावरती मोठं परंतु यामुळे होणार काय आहे तर निवडणूक आयोगावरती मोठा ताण येऊ शकतो. पहिली गोष्ट अशी की याच्यातून दोन तीन गोष्ट साध्य होणार आहे. एक गोष्ट की अनेक लोक ईव्हीएम मशीनला विरोध करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीन हे हॅक होऊ शकतात, ईव्हीएम मशीन मध्ये काहीतरी फेरफार करून त्या मॅनेज केल्या जाऊ शकतात आणि तुमचं मतदान तुम्ही एखाद्या ठराविक पक्षाला दिल्यानंतर ते त्याला न जाता ते दुसऱ्याच पक्षाला जातं, असा आरोप अनेक वर्षापासून होत आहे. याला सुद्धा दूध का दूध पाणी का पाणी होण्याची शक्यता या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातून होऊ शकते. यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचं आंदोलन झालेलं आहे देशभरामध्ये, तेलंगणामध्ये सुद्धा झालेलं आहे, परंतु त्यावेळेस अशी चर्चा झालेली नव्हती किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म सुद्धा आलेले नव्हते. परंतु आताची जी परिस्थिती आहे खूप भयानक परिस्थिती आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर एका लोकसभा उमेदवारासाठी एका एक एका लोकसभा मतदारसंघासाठी जर दोन दोन हजार फॉर्म आले तर निवडणूक आयोगासमोर मोठा प्रश्न उपस्थित राहू शकतो की हे बॅलेट पेपर कसे छापायचे. म्हणजे एकंदर तर ईव्हीएम मध्ये ईव्हीएम मशीनवरती निवडणूक घेता येणार नाही आणि ईव्हीएम मशीनवरती निवडणूक घेता जर नाही आली तर निवडणूक आयोगासमोर कुठला पर्याय असणार आहे तर तो आहे बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायची, म्हणजे फिजिकल फॉर्म मध्ये निवडणूक घ्यायची, प्रत्येक मतदान पत्रिका छापायच्या आणि मतदान पत्रिकावरती निवडणूक घेण्याचा पर्याय हा निवडणूक आयोगाकडे आहे. परंतु जर दोन हजार उमेदवारांचे नावं छापायचे आणि त्यांचे निशाणी त्यावरती छापायचे तर बॅलेट पेपरचा आकार खूप मोठा होऊ शकतो आणि असं असलं असं झालं तर एखाद्या वेळेस निवडणूक सुद्धा रद्दबातल होऊ शकते अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. आणि निवडणूक जर रद्द झाली तर राजकीय पक्षांचं नेतृत्व तिथं उदयास येणार नाही आणि जेणेकरून राजकीय पक्ष सत्तेत येणार नाही आणि हा एक मोठा शीक, ही एक मोठी धोका राजकीय पक्षांना निर्माण होऊ शकतो असं प्रकारचं चर्चा मराठा समाजामध्ये होताना आपल्याला दिसत आहे. परंतु यावरती सुद्धा निवडणूक आयोगाने तोडगा काढलेला आपल्याला दिसत आहे. तोडगा असा आहे की निवडणूक आयोगाच्या एका वर्तमानपत्रामध्ये आपण एक अशी बातमी वाचली की निवडणूक आयोगाने यावरती बुकलेट छापण्याचं तयारी दर्शवलेली आहे. जर कधी दोन दोन हजार फॉर्म आलेत आणि दोन दोन हजार फॉर्मची जी मतदान पत्रिका आहे ती छापणं शक्य होणार नाही, त्यासाठी एक पुस्तक छापायचं, बुकलेट छापायचं, त्यामध्ये उमेदवाराचे नाव निशाणी असणार आहे आणि त्यानुसारच मतदान घ्यायचं, असा एक तोडगा त्यांनी काढलेला आहे. निवडणूक आयोगाने जर मतदान घेण्याची प्रक्रिया राबवलीच दोन दोन हजार उमेदवार असताना सुद्धा, तर मराठा समाजाकडे बी प्लॅन काय असणार आहे, बी प्लॅन काय असणार आहे याबद्दल चोवीस तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी इथे एक बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये ते सगळ्याच गोष्टीचा खुलासा करणार आहे. तत्पूर्वी अनेक आपण मराठा समाजातील जे आंदोलक आहे, जे कार्यकर्ते आहे यांच्याशी आपण संवाद साधला तर आपल्या असं लक्षात येते की बी प्लॅन असा असू शकतो. जर कधी उमेदवार त्यांनी निश्चित केलेले असेल दोन दोन हजार, तर कुठल्या उमेदवाराला मतदान करायचं, निवडणूक तर होणार आहे, मग याचा फायदा आपल्याला जो इतर सम इतर पक्षातील नेत्यांना आपल्याला मतदान करायचं नाही असं ठरलं असताना मग त्यांना मतदान होऊ शकतं आणि ते निवडून येऊ शकतो. मग मराठा समाजाकडे बी प्लॅन काय असणार आहे, तर बी प्लॅन असा असणार आहे, मराठा समाजाने त्या दोन हजार फॉर्म मधून एक उमेदवार सर्वसमावेशक असा एक उमेदवार निवडायचा आणि त्याला पूर्ण समाजाने मतदान करायचा, असा प्रकारचा बी प्लॅन मराठा समाज करणार आहे असंही सुद्धा चर्चा केली जात आहे. काही जिल्ह्यामध्ये जर कधी एक समा सर्वसमावेशक उमेदवार ठरू शकला नाही, अनेक उमेदवार इच्छुक असले तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस त्या उमेदवारांमधून लकी ड्रॉ करायचे आणि त्यातून एक उमेदवार रँडमली काढायचा आणि तो उमेदवार काढल्यानंतर त्याला सर्व समाजाने पाठिंबा द्यायचा, त्याला मतदान करायचं, अशा प्रकारचा बी प्लॅन मराठा समाज करत असल्याचं चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. आपल्याला काय वाटतं, खरंच मराठा समाज हा बी प्लॅन सक्सेस करेल का? जर कधी ए प्लॅन निवडणूक आयोगाने सक्सेस करून दाखवला आणि मराठा समाजाचा जो ए गनिमी कावा आहे तो जर तिथे फेल झाला तर मराठा समाजाकडे दुसरा पर्याय काय असणार आहे ते खालील कमेंट्स मध्ये जरूर लिहा. मित्रांनो, गनिमी कावा, गनिमी कावा हा शब्द आपण मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडून खूप दिवसापासून ऐकत आहोत. नेमकं गनिमी कावा म्हणजे काय? गनिमी कावा याला गोरिला तंत्र सुद्धा म्हटलं जातं. हे असं तंत्र आहे, असे हे याला युद्धनीती सुद्धा म्हटले जातं. ही अशी एक युद्धनीती आहे की बेसावध असलेल्या शत्रूवरती तुल्यबळाने कमी असलेल्या सैन्याने हल्ला करायचा आणि त्याला आचा त्याचं खूप मोठं नुकसान करायचं आणि तो जोपर्यंत सावध व्हायला लागला तोपर्यंत सावध होण्याच्या आधीच आपण आपल्या जागेवरती येऊन जायचं आणि त्याचं अचानक झालेलं समोरच्याचं नुकसान त्याचं त्यामुळे त्याचं मनोधैर्य खचून जातं. याला गोरीला वार असे म्हणतात किंवा गनिमी कावा असं म्हणतात. गनिमी कावा हे हा जी युद्धनीती जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरल्या जायच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे अनेक युद्ध झालेत, अनेक लढाया झाल्या, त्या लढायामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावाचा मोठ्या प्रमाणात वापर केल्याचं आपल्याला लक्षात येतं आणि हीच युद्धनीती मराठा समाज या आंदोलनाच्या निमित्तानं राबवू पाहत आहे. आपल्याला असं लक्षात येत आहे. गनिमी कावा हा शब्द मोठ्या प्रमाणात प्रचलित या निमित्तानं झालेला आहे. येणाऱ्या काळात आपल्याला लवकरच कळणार आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला नेमकी दिशा काय मिळते. चोवीस तारखेच्या बैठकीमध्ये या आंदोलनाची पुढची दिशा समजणार आहे. सगळ्यात महत्वाची ही बैठक असणार आहे. मित्रांनो, मराठा समाजाचा जर ए प्लॅन फेल झाला गनिमी कावा, तर बी प्लॅन म्हणजे दुसरा गनिमी कावा काय असणार आहे ते खालील कमेंट्स मध्ये लिहायला विसरू नका. आपल्याला असं लक्षात येतं की मागच्या लाईव्ह मध्ये आपण सर्वांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला होता. आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेमध्ये सहभागी झालात, आपल्या प्रतिक्रिया नोंदविल्या, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि असाच प्रतिसाद आमच्या चॅनलला देत राहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.